आत्ता तुम्ही बोलताना एक बाजीराव पेशव्यांच्या पुतळ्याचा उल्लेख केलात, तर तो जो NDA मध्ये स्थापन केला, तर तिथे तो अनुभव कसा होता?
हो हो हो, NDAमध्ये बसवला.
म्हणजे साक्षात गृहमंत्री आपले देशाचे अमित शहा, त्यांच्या हस्ते गौरव होणं आणि NDA जिथे आपलं शौर्याचं खरं तर प्रतीक येते आणि तिथे आपण आपला पुतळा उभा करतोय, तिथे होणारा गौरव, हा सगळा अनुभव कशा पद्धतीने सगळ्यांना सांगता येईल?
हो, बरोबर. गणपती उत्सवामध्ये काम करत असताना सगळ्यात पहिल्यांदा तुळशीबागेचा रथ ज्या पहिल्याच वर्षी माझ्याकडे करायला आला तेव्हा गरुड झेप, आता इथून पुढे आपल्याला झेपच घ्यायची, अशा आविर्भावात गरुड असं ते एक छोटं मॉडेल तयार केलं. तर त्यावेळेला त्या रथावर गरुडाचा पुढचा चेहरा आणि काही भाग तो असा रथाच्या पुढे काढला होता. जो ट्रॅक्टर पुढे बसतो ड्रायव्हर, त्याच्या डोक्यावर त्याची चोच येत होती, म्हणजे तो असा अधांतरी पुढे आपण बॅलन्स केलेला. तर बॅलन्स ह्या शब्दाचा अर्थ मला त्या दिवशी तिथे समजला की आपण सगळा ताल आणि तोल त्याच्यावर कसा अरेंज करू शकतो. तो बॅलन्स मला बाजीराव पेशवेच्या शिल्पात अगदी तंतोतंत कामाला आला. म्हणजे गणेशोत्सवामध्ये जे काय आपण काम केलं होतं त्याच्यात जो स्टडी आपला झालेला, स्ट्रक्चरलचा असेल, आर्किटेक्चरलदृष्ट्या असेल, ॲस्थेटिकदृष्ट्या असेल, तो सगळा मला त्या शिल्पामध्ये उतरवता आला. कारण तो दोन पाय उचललेला आहे, त्याचं 4000 किलो वजन आहे पूर्ण, हवेत झेपावलेला तो घोडा आणि बाजीराव भाला फेकतोय, असं ते 15 फूट उंचीचं शिल्प 10 फूट उंचावर बसवलेलं आहे पूर्ण.
बापरे,
तर ती जी आव्हानं होती ती गणपती उत्सवामध्ये काम केल्यामुळे अगदी सोपी झाली आणि पुढच्या काळात त्याचा मला फायदा होतोच आहे.
अरे वा,
आणि मग हा क्षण प्रत्येक शिल्पकाराच्या आयुष्यात यावा असाच आहे की एवढं मोठं शिल्प केल्यानंतर अगदी सरकारनी, तिथल्या सगळ्या आर्मी, नेव्ही, एअरफोर्स ह्या सगळ्या मोठ्या लोकांनी त्याची प्रशंसा करावी आणि तिथं गौरवावं एखाद्या शिल्पकाराला, हे प्रत्येक शिल्पकाराच्या आयुष्यात घडावा असा हा क्षण आहे.
वा, कमाल. घडेल प्रत्येकानं जर तितका एक अभ्यास केला आणि श्रद्धा ठेवली आपल्या कलेबद्दल तर नक्की हे प्रत्येकाला अचीव करता येईल.
नक्की नक्की
खरं तर अभिनंदन तुमचं. पण बरेचदा आता तुम्ही शिल्पही तयार करता, शिल्प घडवता खऱ्या अर्थानं, तर ते करत असताना आता काही असे थोर व्यक्तिमत्व आहेत, महापुरुष आहेत की ज्यांचे स्केचेस आपल्याकडे अवेलेबल नसतील, तर त्यांची चित्र उपलब्ध नाहीत किंवा त्यांचं काही कुठलाही पुरावा नसतानाही मग त्यांचे शिल्प बनवताना असे कोणते चॅलेंजेस असतात?
नक्की. याच्यामध्ये ॲनाटॉमीचा प्रचंड अभ्यास असणं खूप गरजेचं वाटतं मला, कारण आपल्या इथले बरेचसे लोक फ्लॉरेन्स आणि इटलीचे दाखले आपल्यालाच देतात की बघा तिथली शिल्प कशी आहेत.
अरे त्यांची का शिल्प चांगली आहेत? त्यांचा अभ्यास चांगला आहे. तो अभ्यास आपण केला तर आपल्यालासुद्धा चांगल्या गोष्टी घडवता येतात. उत्तम गणपती ज्याला बनवता येतो तो उत्तम शिल्प घडवू शकतो.
अरे वा,
कारण गणपती ही अशी एक, आता कॉलेजच्या भाषेत बोललं तर अशी एक सुंदर असाइनमेंट आहे की ती जितकी तुम्ही प्रेमाने कराल, जितकं कोरणी असतील, कोरण्यांनी ते कोरत असताना किंवा माती लावणं असेल, माती काढणं असेल, ह्याचा अंदाज घेणं जे आहे, हे गणपतीवर जेवढं तुम्ही काम कराल तेवढा तुमचा हात साफ होत जातो, तेवढे तुमचे व्हिज्युअलायझेशन किंवा तेच माती लावण्याचा कमी करण्याचा जो भाग आहे तो शिल्पात तंतोतंत आपण वापर करू शकतो, त्याला उत्तम शिल्प घडवता येऊ शकतं. मग ॲनाटॉमीचा जर अभ्यास उत्तम असेल तर फक्त मग फीचर्स आपल्याला घ्यावे लागतात, म्हणजे जुने फोटो. तर उदाहरणार्थ बाजीराव पेशव्यांचं शिल्प करताना कौस्तुभ कस्तुरेंनी जे पुस्तकामध्ये वर्णनं केलेली आहेत, कपाळावर शिवगंध, त्यानंतर अंगरखा, पांढरे वस्त्र, पोलादी शस्त्र वगैरे वगैरे, त्याचा सगळ्याचा वापर आपल्याला त्याच्यात घेता येतो. पण जर ॲनाटॉमी व्यवस्थित असेल तर ते फक्त फीचर्स ॲड करायचा विषय राहतो. त्यामुळे अडचणी फार येत नाहीत अभ्यास व्यवस्थित असल्यामुळे.
अगदी. मग या अभ्यासाविषयी काय सांगाल? म्हणजे तो अभ्यास किती चॅलेंजिंग आहे, कारण येणारी पिढी जी खरं तर एक थोडंसं आपल्याला असं जाणवतं की आत्ताची पिढी बाबा ह्या कलेकडं तितकं फारसं उत्सुकतेने बघत नाही, तर त्यांना इकडे ओढण्यासाठी, आकर्षित करण्यासाठी, आपली ही कला वाढवण्यासाठी त्यांना काय सांगाल की हा अभ्यास कसा करावा?
बरोबर. हो हो हो. चित्रकलेवर तुम्ही जास्तीत जास्त भर द्या आणि जी आपली पुस्तकं आहेत त्यातनं सगळा तो ॲनाटॉमीचा स्टडी कसा करता येतो, म्हणजे थोडक्यात काय, स्फेरिकल फॉर्म जे असतात हाताचे, पायाचे, जेवढे बेसिक्स फॉर्म तुम्ही डेव्हलप करू शकताल त्या बेसिक्स फॉर्मवरच ॲनाटॉमीचे मसल्स आणि त्या गोष्टी सगळ्या अरेंज झालेल्या असतात. ते बेसिक फॉर्म आणि अरेंजमेंट एकदा तुम्ही लक्षात घेतली तर पुढच्या गोष्टी सोप्या आहेत.
अरे वा, कमाल.